हजारो करोडो मराठ्यांना घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईत गेले आणि त्यांनी आझाद मैदानावर जाऊन उभे राहिल्या क्षणी सांगितलं, मला गोळ्या घाला किंवा मेलो तरी बेहत्तर, पण मुंबई सोडणार नाही. हजारो करोडो मराठे त्यांच्यावर प्रेम करतात आणि त्यांनी मेल्यानंतर आरक्षण मिळवून देणार कोण? ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला कोणाचं काय झालं तरी काही देणं घेणं नाही. अख्ख्या करोडो लोकांचा आशीर्वाद ज्या व्यक्तीच्या पाठीशी आहे तो माणूस हलणार नाही. मरायचं तर सोडा, करोडो लोकांच्या घरामध्ये आनंदाचे दिवस जो माणूस देण्याचे स्वप्न बघतोय तो माणूस एकटा नाही, हे फक्त सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. मी म्हणतो जरांगे पाटलांनी मरायची भाषा करायचीच कशाला? जो व्यक्ती इतके लोक गोळा करू शकतो, एका व्यक्तीच्या शब्दावर सगळ्या उसळलेला मराठा जर जागेवर गप्प बसू शकतो, त्या माणसाच्या शब्दाला किती किंमत आहे. जरांगे पाटलाच्या शब्दाला सरकारकडे किंमत नाही, याचंच फक्त दुर्दैव आहे आणि वाईट वाटतं. कारण ज्या आमदारांना, ज्या खासदारांना निवडून येण्याची सुद्धा शक्यता नव्हती, फक्त जरांगे पाटलाच्या एका शब्दावर कित्येक आमदार खासदार निवडून आले, त्या जरांगे पाटलांचा शब्द पाळला जात नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. बांधवांनो, मरण्याची भाषा का करावी लागली? कारण मराठे हटणार नाहीत, मुंबई सोडणार नाहीत. मुंबई जाम करून टाकली आणि ज्याची ताकद असते ना त्याच्या समोरच सगळे झुकतात. राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. ज्याच्या माग आता प्रचंड ताकद आहे तोच आता सत्ताधीश होऊ शकतो किंवा सत्तेची सूत्र त्याच्या ताब्यात असू शकतात. सध्या तरी मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये मराठ्यांची सूत्र आहेत, हे विसरून चालणार नाही आणि त्यांना बेदखल केलं जातंय, हे काय सरकारला परवडणारी गोष्ट नाही. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. मुंबईत जाऊन गुलाल उधळायची भाषा करायची, मुंबईत जाऊन आरक्षण मिळवायची भाषा करायची, मुंबईत जाऊन मरण्याची भाषा महाराष्ट्राला परवडणारी नसणार आहे. कारण प्रत्येक मराठा जगला पाहिजे, त्याच्यासाठी तर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे. या आणि अशा सगळ्या विषयांना स्पर्श करायचा आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अंतरवली सराटीतून, जालना जिल्ह्यातून हजारो मराठे निघाले, पण दुर्दैवानं काल एका मराठ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. कदाचित तो आरक्षण घेऊन वापस यायचं हाच त्याचा उद्देश असेल, तरी पण तो बिचारा त्या ठिकाणी हार्ट अटॅकने गेला. हे दुःख साधी गोष्ट नाही. एवढं होऊन सुद्धा जरांगे पाटलांनी स्वतःच्या सुद्धा बरं वाईट झालं पण मी हटणार नाही अशी भाषा केली. एक व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाचं काय होतं त्या कुटुंबालाच माहिती. याच मराठा आरक्षणासाठी किंवा कुठल्याही आरक्षणासाठी जे जे शहीद झाले, ज्यांनी प्राण दिले, मागच्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा एक जण गेला, एक जण प्रयत्न करत होता, त्यांची दुःख त्यांच्या कुटुंबाला जाऊन विचारा, ज्यांच्या घरातली करती धरती माणसं गेली. मुलाबाळांच्या भविष्यासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी एकाही आरक्षण आंदोलकाला आरक्षणाचा स्वतःला फायदा होणार नाही, मुलाबाळांना, पुढच्या पिढीला किंवा नातेवाईकांना होणार आहे. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु त्याची जर पत तशी असेल, भारतीय राज्यघटना काय सांगते त्या चौकटीत त्याला ते आरक्षण अपेक्षित आहे. पण सरकार बोलतंय एक, करतंय एक, दाखवतंय एक. सध्या तर सरकारची दातखिळी बसली, इतकी लोक आलीत की सरकार काय मुंबई बंद करून टाकली, जी मुंबई कुणालाच बंद करणं शक्य नाही. मुंबई बंद करणारा माणूस अजूनही या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पैदा झालेला नव्हता. अनुचित प्रकार ज्यावेळेस घडतात त्यावेळेस मुंबई शांत असते किंवा लॉकडाऊनच्या काळात होते, त्याच्या अगोदर पण नाही. आणि काल आज जर मुंबईची अवस्था पाहिली तर भविष्यात सुद्धा मुंबई अशी, कारण मुंबईला माणसं घेऊन जाणं, तिथं माणसाची गर्दी करणं आणि माणसं ठाण मांडून बसणं, फक्त शिवतीर्थावर एखादी सभा जर सोडली तर मुंबईत तेवढी गर्दी कोणीच त्या ठिकाणी पूर्ण करू शकणार नाही. पण इतका विश्वास आहे, नुसतं शिवतीर्थ मैदानच काय, मुंबईतले सगळे चौक, मुंबईचे सगळे रस्ते आता जाम करून टाकलेत मराठ्यांनी फक्त आरक्षण मिळवण्यासाठी. पण दुर्दैवाने चुकीच्या घटना घडतायत, त्या ज्या नको घडायला पाहिजे त्या सुद्धा तिथं घडल्या जातात. ही फार वाईट गोष्ट आहे. आणि बऱ्याच लोकांची डोळी एका जरांगे पाटलाच्या शब्दामुळं ती सगळी पाणावलेली सुद्धा असतील. आणि सगळ्यात दुसरा महत्वाचा मुद्दा, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यात जरांगे पाटलाचा महत्वाचा मुद्दा आणि शब्द म्हणजे मी सांगितल्याशिवाय इतर दुसरी गोष्ट करायची नाही. त्यांनी सांगितलं की आपण आलेल्या वाहनांमध्ये ट्रॅफिक जाम होते तर ती सगळी वाहनं पोलिसांना विचारून योग्य पार्किंगच्या तिथं नेऊन लावा. त्यांनी सांगितलं मी इथून हटणार नाही, कुणी पण हटायचं नाही, पण आपल्याला जी 5000ची संख्या एक दिवसासाठी दिली ती पाळायची, बदलत राहायची. आणि सगळ्यात महत्वाचं तिसरं त्यांचं वाक्य आहे, मी कुणाला मॅनेज होणार नाही, कुणाचा बाप आला तरी मी मॅनेज होत नसतो, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. म्हणजे लोक सगळी जागेवर स्तब्ध झाली, शांत झाली आणि आहेत तिथं आरामात बसली. पण त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मराठ्यांनी पूर्ण विश्वास टाकलाय. एक शेतकऱ्याचा सर्वसामान्य मुलगा फक्त आंदोलनामध्ये ज्या पद्धतीची अंतरवली सराटीत गडबड झाली आणि तिथून जे नेतृत्व उदयाला आलं, आज एक हाती तंबू त्या माणसाच्या हातामध्ये आहे. ही साधी गोष्ट नाही. कित्येक नेते आले, कित्येक नेते गेले, परंतु जरांगे पाटलांनी खर तर ती वज्रमूठ तशीच बांधून ठेवली. समाजाच्या नावावर बरेच जण इकडे तिकडे फिरत होते, बरेच जणांनी काय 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 केलं, परंतु सगळ्यांना आता एका छत्रीखाली, एका छताखाली, एका शब्दाने जागेवर बसवण्याचं काम जरांगे पाटलांनी केलंय. म्हणून बऱ्याच जणांचा पोटसूळ सुद्धा उठतोय. बऱ्याच जणांना वाटतं की आंदोलन सक्सेस झालं नाही पाहिजे, सरकार तर देव पाण्यात ठेवून बसलंय. विरोधक तर वाटतंय की आंदोलन सरकारच्या विरोधात असंच चालू राहावं, पण सत्ताधारी अजून पुढे म्हणताय हे जे काही आंदोलन आहे ते सरकार पुरस्कृत आहे. खर तर सत्ताधाऱ्यांच्या जिभेला हाड नाही, म्हणून सत्ताधारी म्हणतात की या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामाग विरोधी पक्ष आहेत. तीन पक्षाचं जे विरोधी गठबंधन आहे त्यांच्याच बळामुळं मराठे हे एकत्र झाले किंवा मुंबईच्या दिशेने निघाले. त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणाले की मी बऱ्याच जणांना वाटतं की मी मुख्यमंत्री नसू नये म्हणून हे सगळं चाललंय. त्या पदाला किंमत आहे, व्यक्तीला किंमत नाही. आज फडणवीस साहेब आहेत, उद्या अजित पवार येतील, परवा परत एकनाथ शिंदे येतील, मुख्यमंत्री म्हणून कुणीही बसेल. महाराष्ट्राला काय देणं घेणं आहे? ज्या जनतेच्या मागण्या आहेत ते लोक हे पूर्ण करू शकणार आहेत का? लोकांना हे अपेक्षित आहे. तुम्ही कोण सत्तेमध्ये बसले म्हणून तुम्ही आंदोलन बदनाम करत असाल तर खबरदार. खर तर लोक हे फालतू भाषण किंवा चुकीचं डायव्हर्ट करणारं भाषण हे मराठे खपवून घेणार नाहीत असं दिसतंय. सगळ्यात वाईट आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की नरेंद्र पाटलांसहित मुंबईच्या 2-4 नेत्यांनी मुंबईमध्ये जात असताना छोटी छोटी आबरू जाण्यासारखी एक बॅनर लावली.
देवेंद्र फडणवीसांनी अगोदरच आरक्षण दिलं होतं, ते महाविकास आघाडीला टिकवता आलं नाही, अशा आशयाची बॅनर आहेत. अरे सरकार कुणाचं पण असू द्या, ज्यांनी पाप केलंय त्यांनी फेडलं पण, पण नंतर तुम्ही चांगले वकील देऊन तेच आरक्षण का वापस मिळवून देऊ शकले नाही, याचं सुद्धा उत्तर कोण देणार आहे की नाही? आरक्षणाच्या आंदोलनाला बदनाम करून, आरक्षणाच्या समर्थकाला बदनाम करून कदाचित तुम्ही आरक्षणाची चळवळ बदनाम करू पाहताय, मनोज जरांगे यांना बदनाम करू पाहताय. कदाचित फडणवीसांसहित सगळ्यांना असं म्हणायचंय मनोज जरांगे हे उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेसवाले असतील यांच्यामुळे आंदोलन करतायत, तर हा साफ गोड गैरसमज आहे. मनोज जरांगे कोणाच्या आदेशानं आंदोलन करतात हे फक्त त्या उसळलेल्या मराठ्यांना जाऊन विचारा, म्हणजे सगळी उत्तरं मिळतील. पण आंदोलन बदनाम करण्यासाठी किंवा आंदोलनाला वेगळी दिशा मिळावी हा उद्देश जर कुणाचा असेल तर तो बालिश प्रयत्न आहे असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावं लागेल.